हॉटेलमधील दोन कर्मचाऱ्यांमध्ये वाद, वादाचे रुपांतर खुनात. नवी मुंबईतील शिरवणे येथील बारमध्ये बारमधील कर्मचाऱ्याचीच हत्या आणि काम करणाऱ्या ठिकाणीच कर्मचाऱ्याने केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एकाच ठिकाणी अनेक दिवसांपासून आरोपी आणि मयत शिरवणेमधील भारती बारमध्ये काम करत होते. रात्रीच्या सुमारास दोघात वाद झाला. वादाचं रुपांतर थेट खुनात झालं. आपल्याकडे असलेले क्रिकेटचे स्टंप आरोपीने मयत व्यक्तीच्या डोक्यात घातले आणि ठार केले. मयत व्यक्तीचं नाव उदय होनय्या शेट्टी असून तो मूळ कर्नाटक येथील राहणारा आहे. तर आरोपीचं नाव ब पत्रकानुसार विक्रम यादव असं असून तो मूळ झारखंड येथील रहिवाशी आहे. पोलिसांच्या दाखल तक्रारीनुसार मयत इसम आपल्या पगाराचे पैसे एका कपाटात ठेवत होता. त्यावर आरोपीची अनेक दिवसांपासून नजर होती. काल रात्री बार बंद झाल्यानंतर दोघेही झोपायला गेले. आरोपीने मयत व्यक्तीचे पैसे चोरण्याच्या उद्देशाने मयत व्यक्तीच्या डोक्यात क्रिकेटचे स्टंप घालून त्याचा खून केला आणि पैसे चोरून पळून गेला. या प्रकरणात तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, Tej Marathi news.
Nerul police station हद्दीमध्ये शिरवणे गाव या ठिकाणी भारती बार या हॉटेलमध्ये काम करणाऱ्या उदय होनय्या शेट्टी या वेटरचा त्याच्याबरोबर काम करणाऱ्या इतर तीन वेटर लोकांनी डोक्यात आणि शरीरावर धारदार शस्त्राने वार करून खून केलेला आहे. उदय शेट्टी याच्याकडे काही पैसे होते आणि ते पैसे घेण्यावरून इतर आरोपी आणि त्यांच्यामध्ये वाद होता. या वादातून तो झोपला असताना त्या ठिकाणी जाऊन या आरोपींनी त्याचा डोक्यात वार करून खून केलेला आहे. या तीनही आरोपींना ताब्यात घेतलं असून अटक केलेली आहे आणि त्यांना सव्वीस डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.